Ranjani ड्रायपोर्ट प्रकल्पाला येणार वेग, मंत्री नितेश राणे यांचे सर्व विभागांना तातडीचे निर्देश. संदीपआबा गिड्डे पाटील यांच्या प्रयत्नांना येणार यश. सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यातील रांजणी येथे नियोजित ड्रायपोर्ट उभारणीसाठीचा मार्ग आता मोकळा झाला आहे. मत्स्य व्यवसाय व बंदरे मंत्री माननीय नितेश राणे यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या बैठकीत सर्व अडथळे तातडीने दूर करून प्रकल्पाच्या अंमलबजावणीस गती देण्याचे आदेश देण्यात आले. रांजणी येथे ड्रायपोर्ट व्हावी अशी मागणी या परिसरातील लोकप्रतिनिधी, उद्योजक, शेतकरी, उद्योगक्षेत्र या सर्वांकडून होत असून या मागणीला सरकारची सकारात्मक दृष्टी मिळाली आहे. या प्रकल्पामुळे सांगली, सातारा, सोलापूर, कर्नाटक या व्यापक औद्योगिक पट्ट्यास थेट जागतिक व्यापार मार्गाशी जोडणारा नवा मार्ग निर्माण होईल. यावेळी आमदार माननीय गोपीचंद पडळकर, भाजपा किसान मोर्चा प्रदेश सरचिटणीस संदीपआबा गिड्डे पाटील, भाजपा राज्य परिषद सदस्य मिलिंद बापू कोरे, तसेच अप्पर मुख्य सचिव बंदरे व परिवहन विभागचे व्हाईस चेअरमन व उपव्यवस्थापक प्रधान सचिव उद्योग विभाग, सहकार व पणन विभाग, मुख्य कार्यकारी अधिकारी महाराष्ट्र सागरी मंडळ, जिल्हाधिकारी सांगली अशोक काकडे हे सर्व अधिकारी दूरदृश्य प्रणालीद्वारे सहभागी झाले होते. तसेच त्यांनी प्रकल्पाचा नियमित आढावा घेतला जाईल अशी हमी देखील दिली आहे. सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, कराड, पुणे, कर्नाटक या पट्ट्याला थेट फायदा मिळेल. तसेच JNPT Mumbai बंदरावरील ताण कमी होईल. रांजणी हे स्थान मिरज, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, कराड, पुणे तसेच कर्नाटकाच्या सीमेवरील औद्योगिक व कृषी पट्ट्याला जोडणारे मध्यवर्ती लॉजिस्टिक हब आहे. येथे ड्रायपोर्ट झाल्यास हजारो शेतकरी, व्यापार, उद्योग, साखर कारखाने आणि निर्यातदार यांना थेट लाभ मिळणार आहे. या बैठकीत मंत्री राणे यांनी सर्व ड्रायपोर्टबाबत संबंधित विभागांना स्पष्ट सूचना दिल्या आहेत. संदीपआबा गिड्डे पाटील यांनी याबाबतच्या केलेल्या पाठपुराव्याला नक्कीच यश मिळून ड्रायपोर्टचा प्रश्न मार्गी लागणार आहे. Maharashtra wedh News मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठे महांकाळ.